Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. सध्याचा जमाना हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आहे आणि आपण आज बोलणार आहोत विचारक्षमता असलेले ह्युमनॉइड्स याबद्दल. माणसांची कल्पनाशक्ती हीच त्यांच्या नवनिर्मितीची मुख्य प्रेरणा असते. अगदी हुबेहूब माणसासारखे दिसणारे आणि माणसासारखेच काम करणारे एखादे यंत्र असावे असे स्वप्न माणसांनी फार प्राचीन काळापासून पाहिले आहे. आज एकविसाव्या शतकात माणसाचे हे स्वप्न ह्युमनॉइड यंत्रमानवाच्या रूपाने पूर्ण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ह्युमनॉइड यंत्रमानव म्हणजेच मानवसदृश्य यंत्रमानव. खरंच आहे की नाही कमाल? महान गणितज्ञ ॲलन ट्युरिंग यांनी यंत्रांना विचार करता येईल का असा प्रश्न विचारला आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवरील संशोधनाला जोमाने सुरुवात झाली. त्यानंतर ह्युमनॉइड यंत्रमानवशास्त्राची सुरुवात झाली. ह्युमनॉइड यंत्रमानवशास्त्र हा कृत्रिम बुद्धिमत्ता आणि यंत्रमानवशास्त्र यांचा मिलाफ आहे. ह्युमनॉइड यंत्रमानवशास्त्राचा उद्देश माणसांना पर्याय ठरतील अशी यंत्रे निर्माण करणे असा नसून माणसांना पूरक ठरेल असे नवे साधन तयार करणे हा आहे. माणसाने आत्तापर्यंत जी अनेक यंत्रे शोधली आहेत, ह्युमनॉइड त्यापेक्षा मूलभूतदृष्ट्या वेगळे यंत्र आहे. धोकादायक, कंटाळवाणी आणि पुनरावृत्ती असलेली श्रमाची कामे करणारे यंत्रमानव आजही वापरात आहेत. पण ह्युमनॉइडची रचना दैनंदिनी वातावरणात माणसांच्या बरोबरीने सुरक्षितपणे काम करण्यासाठी केली गेली आहे. ह्युमनॉइडचा वापर माणसांच्या क्षमतांचा विस्तार करण्यासाठी केला जाईल. ह्युमनॉइड्स आपल्या गरजांशी जुळवून घेतील आणि काही मानवी मर्यादांवर मात करण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत करतील. माणूस आणि यंत्र यांच्यात बराच फरक असतो. माणसांना भावना असतात. सृजनशीलता आणि कल्पनाशक्ती ही तर माणसांची खास वैशिष्ट्येच आहेत. माणसांना नैतिकतेची जाण असते. हे सारे यंत्रांमध्ये निर्माण करणे सोपे नसले तरी अशक्य मात्र नाही. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या माणसांच्या अगदी जवळ जाणारे ह्युमनॉइड्स पुढच्या काही वर्षात निर्माण होतीलच. हे ह्युमनॉइड्स वैद्यकीय क्षेत्रात परिचारिका किंवा रुग्णांना सोबत व्हावी म्हणून मोठ्या प्रमाणावर वापरले जातील. हॉटेल्स, सुपरमार्केट्स, गोदामे अशा ठिकाणी माणसांच्या बरोबरीने काम करण्यासाठी, वृद्ध व्यक्तींना सोबत करण्यासाठी, स्कुबा डायव्हिंग, पॅराग्लायडिंग अशा साहसी खेळांमध्ये मदतनीस म्हणून, कार्यालयात स्वागत करण्यासाठी अशा अनेक ठिकाणी ह्युमनॉइड्स वापरले जातील. ह्युमनॉइड यंत्रमानवशास्त्रात जसजशी प्रगती होईल तसतसे मानवी मन म्हणजे काय, माणसांमध्ये आढळणाऱ्या भावना, बुद्धी, चेतना, प्रेरणा या साऱ्यांचा उगम कसा झाला अशा अतिशय मूलभूत प्रश्नांचा नव्याने उलगडा नक्की नक्की होऊ शकेल.
इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Do follow me on Instagram Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade and my Facebook page Dental Care Clinic by Doctor Alka Khade, and do follow me on YouTube Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.